तर सर्वांना जय श्रीराम, जय शिवराय. तर मित्रांनो, आमचे मित्र अभिजित सराफ हे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्यात माणसं कसे जोडले ह्याच्यावर एकदम उत्तम उदाहरण हे आपल्याला सांगणार आहेत. सर्वांनी मन लावून हे ऐकावं.
नमस्कार. जिच्या कुशीतून महाराष्ट्राचं देखणं स्वप्न उभारलं ते म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ, ते स्वप्न पुढं सत्यामध्ये उतरवलं असे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ते स्वप्न आपल्या खांद्यावरती पेलून धरणारे धर्मवीर छत्रपती संभाजी राजे, या सर्व महापुरुषांना मी प्रथमतः अभिवादन करतो. खरं तर एक वडील असतात, वडिलाला काहीतरी काम करायचं असतं, पण मुलगा वडिलाला काहीतरी काम करू देत नसतो. बापाला वाटतं पोराला काहीतरी कामाला लावल्याशिवाय आपल्याला काम करता येणार नाही. मग बापाच्या समोर एक जगाचा नकाशा पडलेला असतो. वडील ते नकाशा घेतात, टारा टारा दहा बारा तुकडे करतात आणि त्या पोराच्या हातात देतात आणि त्या पोराला म्हणतात, तू जोपर्यंत हा नकाशा जोडत नाही तोपर्यंत तू माझ्या जवळ यायचं नाही. बापाला वाटतं पोराला नकाशा जोडायला क- कमीत कमी अर्धा एक तास तरी लागणारच. या हेतून वडील आपल्या कामाकडे जातात आणि कामाकडे पोचत असताना पोरगं पळत येतं आणि त्या बापाला येऊन म्हणतं की अहो बाबा, माझा नकाशा जोडून झाला. त्याला बाप खालून वरून बघतो, अरे एवढा लवकर नकाशा तो जोडला तरी कसा? तर तेवढ्यात ते पोरगं उत्सुकपणे उत्तर देतं की अहो बाबा, तुम्ही जो मला नकाशा जोडायला दिला ना, त्या नकाशाच्या मागे एका माणसाचं चित्र होतं. मी आधी माणूस जोडला, मागं वळून पाहतो तर काय जे आपोआपच जोडलं होतं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. सोड.